Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या खासदार चषक क्रिकेट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. Vision ground, Suncity road, Anandnagar, Sinhagad road इथं सुरू असलेल्या या स्पर्धेत आजही अतिशय उत्कंठावर्धक सामने रंगले. प्रेक्षकांच्या टाळ्यांच्या गजरात खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी करत मैदान गाजवलं. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी निमंत्रक विशाल उभे तसेच खडकवासला विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. खेळाडूंसाठी योग्य सुविधा, शिस्तबद्ध आयोजन आणि आकर्षक वातावरण यामुळे स्पर्धेचं स्वरूप अधिक भव्य झालंय. दररोज होणाऱ्या सामन्यांमध्ये खेळाडूंनी उत्कृष्ट गोलंदाजी, फलंदाजी आणि क्षेत्ररक्षणाचं कौशल्य दाखवलं असून प्रत्येक सामना नवे उत्साहाचं वातावरण निर्माण करतोय. त्यामुळे संपूर्ण परिसरात क्रीडा महोत्सवाचं वातावरण निर्माण झालंय. या स्पर्धेच्या निमित्तानं क्रीडाप्रेमी नागरिक, युवक आणि स्थानिक संघटनांमध्ये एकतेची भावना अधिक दृढ झाली आहे. उपस्थित खेळाडूंनी, संघ व्यवस्थापकांनी या उत्तम आयोजनाबद्दल आयोजक मंडळाचे आभार मानले. दिनांक दोन नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीत ही स्पर्धा पार पडणार आहे. विजेत्या संघाला खासदार चषक प्रदान केला जाणार आहे. क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या आवडत्या संघांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. याचं लाईव्ह टेलिकास्ट होत असल्यानं क्रीडाप्रेमींना चांगलाच उत्साह संचारलाय. ठिकाण vision ground, Suncity road, Anandnagar, Sinhagad road. कालावधी दोन नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर. आयोजक मान्य श्री मुरलीधर मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री. सहयोग आमदार भीमराव तापकीर, निमंत्रक विशाल उभे, खडकवासला भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते.
खडकवासला मतदारसंघामध्ये खासदार क्रीडा महोत्सव आपले आदरणीय केंद्रीय मंत्री खासदार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या आयोजनातून तसेच भीमराव अण्णा तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली या सामन्याचे आयोजन केले आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या संकल्पनेतून आपण खासदार क्रीडा महोत्सव आयोजित केला खडकवासला मतदारसंघामध्ये आयोजित केलेला आहे. सुमारे एकशे पंचवीस टीम क्रिकेटच्या इथे सहभागी झालेल्या आहेत. अशाच प्रकारे जवळपास आपले जे आठही मतदारसंघ आहे, जे खासदारच्या खासदारकीच्या लोकसभेमध्ये येतात, त्या खासदार लोकसभेमध्ये आठही मतदारसंघामध्ये प्रत्येकी वेगवेगळ्या प्रकारचे गेम दिले आहेत. टेनिसपासून स्क्वॅशपर्यंत आणि कबड्डी असेल किंवा खो खो असेल, अशा प्रकारचे कॅरम असेल, असे सदतीस प्रकारचे गेम या खासदार महोत्सवामध्ये आपण ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि पुणे लोकसभेतील खेळाडूंना चांगली संधी मिळावी, त्यांना काहीतरी चांगला प्लॅटफॉर्म मिळावा या हिशोबाने आपण खेळांचं आयोजन केलेलं आहे. नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. सुमारे एकशे पंचवीस टीमांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हे संघ संपूर्ण पुणे लोकसभा मतदारसंघातले असून येथे भरपूर मोठ्या प्रमाणात चांगले चांगले उत्कृष्ट खेळाडू इथे आलेले आहेत. जवळपास दोन हजार प्लस खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत. शिवाय इथे येणारे स्थानिक नागरिक असतील किंवा प्रशासनातले काय असतील, त्यांचे नियोजनातील कामं काय असतील ती सगळी उरकून नंतर साडेपाच ते चारच्या नंतर जवळपास येणारा क्राऊडही इथे किंवा पाहणाऱ्यांचा वर्गही मोठ्या प्रमाणात आहे.
मी सर्व पुणेकरांना आवाहन करतो, पत्रकार आणि या सर्वांच्या माध्यमातून, या भरपूर चांगल्या स्पर्धा आहेत, भरपूर चांगले चांगले उदयोन्मुख खेळाडू आणि प्लस जुने खेळाडू पण आपल्या स्पर्धेला सहभागी झाले आहेत. सुमारे फोर्टी प्लस आणि प्ल फिफ्टी प्लस अशा हां एकशे पंचवीस संघ यामध्ये असून जे जुने खेळाडू आहेत म्हणजे आपल्याला त्या खेळाडूंची नावं माहिती आहेत आणि कधी आपण लहानपणापासून म्हणजे माझ्या लहानपणापासून अशांची मी नावं ऐकत आलो आहे, असे खेळाडू यामध्ये सहभागी झाले आहेत. जे आपण म्हणतो जुने ते सोनं, तसे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. कालच आपले राहुल भैया साठे यांनी जवळपास पाच ओव्हरमध्ये जवळपास चौऱ्याण्णव रन, शहाण्णव रन, दोन एक्स्ट्रा शहाण्णव रन एक बनवले त्यांनी. वैयक्तिक त्यांचे चौऱ्याऐंशी रन त्यामध्ये होते. उत्कृष्ट प्रकारचं आम्ही म नियोजन आणि आयोजन करायचे आम्ही प्रयत्न करतो आहे. माझं सर्व पुणेकर नागरिकांना एकच आव्हान राहील की चांगल्या स्पर्धा होत्या, ते जुने चांगले खेळाडू आपल्याला बघायला भेटतील, तर कृपा करून आपण या स्पर्धेला उपस्थित राहून आपली हजेरी लावून आम्हाला आमचं प्रोत्साहन वाढवावं.
बाबासाहेब घुले, मंडल अध्यक्ष धायरी शिवणे. पुण्याचे लाडके खासदार श्री मुरलीधरांना मोहोळ यांच्या खासदार चषकमध्ये खडकवासला मतदारसंघाचा सहभाग आम्हाला करून घेतला त्याबद्दल पहिले त्यांचे आभार मानतो. कारण हा मतदारसंघ जरी त्यांच्या अंडर नसला तरी त्यांनी आम्हाला सहभागी घेऊन आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभागी केलं, त्याबद्दल आम्हाला लोकांच्या कनेक्टिव्हिटी वाढली आमची की बाबा हे मतदारसंघ पण चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतं. तशाच पद्धतीचं नियोजन अण्णांचे सर्व मंडळी करतात, त्यात आम्ही येऊन नियोजनामध्ये हातभार लावतो आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. सगळा स्टाफ पण चांगला आहे, सर्व कार्यकर्ते असतील, विशाल भाऊ असतील, ऑर्गनायझर असतील आणि श्रीधर भाऊ असतील, एक चांगल्या पद्धतीचं नियोजन चाललं आहे. काही बघायची गरज पडत नाही आहे. येऊन प पाहुण्यांचा सन्मान वगैरे पाहणं, स अतिथींचा सन्मान करणं हा सहभाग आमच्याकडे दिला आहे. आणि एक सार्थ निवड अण्णांची झाली की अण्णा ह्या मातीतूनच तयार झालेले खेळाडू होते. आज त्यांची नुकतीच ऑलिम्पिकच्या ह्याच्यावरती उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. पहिले त्यांना एक त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि मी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांना आभार मानतो की आम्हाला हा सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
मोहोळ यांच्या या उपक्रमातून एक चांगली टुर्नामेंट, त्याच्यामध्ये फ्री एंट्री सर्वांना, असं व्यासपीठ भेटणं मुश्किल आहे सर्वांना.
जिमखाना संघ टॉस पराभूत झाला. प्रतिस्पर्धी संघाने टॉस जिंकला, क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आणि हडपसर जिमखाना टीमला प्रथमतः बॅटिंगसाठी आमंत्रित केलं, कारण का दहा संघ नेहमीच आपल्याला धाडस करताना पाहायला मिळालाय.
हे चांगलं एक प्लॅटफॉर्म बऱ्याच खेळाडूंना निर्मित करून देण्यात आलेलं आहे. असं नियोजन, हे देखणं नियोजन एक नंबर आहे.
दगडोबा या संघात कॅप्टन टॉस जिंकला तर बॅटिंग करण्याचा निर्णय घेत असतात.
यामध्ये मला चान्स भेटला त्याच्याबद्दल खरंच आयोजकाचे तसेच मुरलीधरांना मोहोळ यांचे खूप खूप अभिनंदन, आभार.
इथे सरळ बॅटने खेळला लॉंग ऑफ, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, टीप असेल टीप फॉर टॅट, जसं तसं प्रत्युत्तर आणि दहा चेंडू एकोणीस धावांची खेळी करणारा डावखुऱ्यातीचा किंग पुंज तारा हसकर मात्र परततोय.
मॅन ऑफ the match भेटणं म्हणजे हे एक चांगल्या अभिमानाची गोष्ट आहे, कारण चांगल्या चांगल्या टीम समोर आलेल्या असतात.
अंतिम एक धक्का बॅटिंग करणाऱ्या हडपसर जिमखाना या टीमला आपण आलं तर इथे बसतोय पाचवा धक्का, पाच गडी बाद बत्तीस.
त्याच्यामध्ये आज माझी बॅटिंग झाली ओपनिंगला आल्यानंतर चांगली झाली, पाच बॉल सतरा रन. तीच माझ्या टीमला थोडी पुढे घेऊन गेली, त्याच्यामुळे माझी टीम जिंकली. त्याच्याबद्दल.
देशाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये सध्या सदतीस खेळांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्वत्र एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. त्याचाच एक भाग म्हणून खडकवासला मतदारसंघाच्या हद्दीमध्ये यावेळी क्रिकेटची स्पर्धेचं आयोजन मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून झालेलं आहे. पूर्ण देशामध्ये हा कार्यक्रम होत असताना एक खेळाचं वातावरण पूर्ण देशामध्ये होत आहे. तसंच पुणे शहरामध्ये देखील झालेले आहे. हजारो खेळाडू पुणे शहरातनं यामध्ये सहभागी झालेले आहेत. जवळपास एकशे वीस संघ क्रिकेटमध्ये यावेळी सहभागी झालेले आहेत. खरं तर खडकवासला मतदारसंघाला एक प्रकारे ही संधी देऊन अण्णा भीमराव भीमरावअण्णा तापकीर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या देशाचे के केंद्रीय गृह राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं क्रिकेटचं आयोजन आम्हाला कर करण्याची संधी दिली. खडकवासला मतदारसंघातील सर्वच पदाधिकारी यामध्ये हिरिरीने भाग घेत आहेत आणि अतिशय चांगलं वातावरण या ठिकाणी होत असताना संघ देखील चांगल्या ताकदीचे या ठिकाणी उतरलेले आहेत. मी अण्णांना धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी चांगल्या खेळांचं पुणे शहराच्या माध्यमात मा अंतर्गत आपण एक ठिकाणी आयोजन केलेले आहे, त्याबद्दल आम्ही मतदारसंघाच्या वतीने आपले आभारी आहोत.
सर्वप्रथम सर्व की क्रीडारसिकांचे खासदार क्रीडा महोत्सव या स्पर्धेमध्ये आम्ही स्वागत करतो. आम्ही दोन तारखेपासून ही क्रीडा आमच्या खडकवासला मतदारसंघामध्ये आयोजित केलेली आहे. माननीय भीमराव तापकीर यांनी माननीय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांना विनंती केली की एक तरी स्पर्धा आमच्या या मतदारसंघात तुम्ही द्या. त्या पद्धतीने अण्णांनी ही स्पर्धा ह्या खडकवासला मतदारसंघात दिलेली आहे आणि आमचे सर्व संघटना हे उत्तम प्रकारचे आयोजन इथं करत आहे. या स्पर्धेविषयी मी एक सांगू शकतो की आपण खेळतो ते आनंदासाठी खेळतो आणि हा आनंद मिळावा म्हणून आम्ही इथं सर्व आमची संघटना सर्व भारतीय जनता पार्टी इथं प्रयत्न करीत आहे आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ही स्पर्धा कशी होईल, जास्तीत जास्त संख्येने लोक इथं ही स्पर्धा पाहण्यासाठी कशी येईल यासाठी आम्ही सर्व समाज माध्यमांवर या स्पर्धेची जाहिरात केलेली आहे. त्यामुळं सर्वांनी ही स्पर्धा पाहण्यासाठी, हे नियोजन पाहण्यासाठी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव दत्तात्रय नारायण देशपांडे. मी इथलं खडकवासला मतदारसंघाचा कोषाध्यक्षपदी माझी नेमणूक झालेली आहे. एवढं सांगतो की मुरलीधर पुण्याचे लोकप्रिय खासदार माननीय मुरली अण्णा मोहोळ साहेब यांच्या आयोजनातर्फे खासदार क्रीडा महोत्सव पुणे दोन हजार पंचवीस याचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला चांगला, मी दोन तारखेपासून इथं रोज येतो आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि मुरली अण्णा मोहोळ साहेबसुद्धा क्रिकेटप्रेमी आहेत आणि त्यांनासुद्धा प्रचंड क्रिकेटची आवड आहे. आणि आज कोथरूड म्हणजे पुण्यातनं जवळजवळ एकशे पंचवीस संघ आलेले आहेत आणि का कार्यक्रमाचं नियोजन इतकं व्यवस्थित पद्धतशीर चाललेलं आहे. आणि जे आदरातिथी पाहुणे मंडळी वगैरे येत आहेत, महिला भगिनी येत आहेत, आमचे पदाधिकारी येत आहेत, त्यांचं इतकं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जाते. आम्हाला मन खरं भारावून झालेलं आहे. आमचे पदाधिकारी विशालजी उभे साहेब असतील किंवा श्री श्रीहरी मोहोळ साहेब असतील, आमचे भाजा भाजपचे पदाधिकारी ते सुद्धा सकाळपासून उभं राहून थांबून इथं चांगलं नियोजन करतायत, प्रत्येकाचा सन्मान करतायत. तसेच दोन्ही क्रिकेट समालोचक जे आहेत, आमचे निवंगुणे साहेब आणि दुसऱ्यांचं नाव माहीत नाही मला, पण ते सुद्धा इतकं खूप चांगले न कॉमेंट्री करतायत, त्यांनापासून मी म मनापासून धन्यवाद देतो. आणि आम्हीसुद्धा क्रिकेटप्रेमी आहे, आम्हीसुद्धा लोकांना सांगतो आहे की आमच्या या खडकवासला मतदारसंघात क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे, तरी आपण सर्वांनी क्रिकेटच्या मॅचेस बघायला याव्या. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी बापूसाहेब बाबासाहेब पोकळे, सरचिटणीस, खडकवासला विधानसभा मतदारसंघ. आज या ठिकाणी खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आपले खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच या माननीय पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून खा खासदार क्रीडा महोत्सव पुणे दोन हजार पंचवीस हा आयोजित केलेला आहे. या क्रीडा महोत्सवामध्ये जवळजवळ अनेक खेळ आयोजन खेळाचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये क्रिकेट हा खेळ खडकवासला मतदारसंघामध्ये या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या मतदारसंघामधील सर्व मंडल अध्यक्ष, पदाधिकारी, नगरसेवक यांच्या वतीने या ठिकाणी या महोत्सवाचे देखभाल आणि पाहुणे मंडळी आल्यानंतर त्यांचे नियोजन, पाहुणे मंडळी आल्यानंतर त्यांचा सत्कार व इतर नियोजन हे मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, नगरसेवक आणि मन मंडलाध्यक्ष करत आहेत. तसेच या आमदार भीमराव तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दर्जे मोहोळ असेल, विशाल उभे असेल व साठे असतील यांच्या प्रयत्नाने ह्या महोत्सव इथं आपल्या व्हिजन ग्राउंडमध्ये वडगाव वडगाव येथे हे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना मी अशी आव्हान करतो की या ठिकाणी आपण सर्वजण येऊन हा क्रिकेटचा सामना अनेक सामने होत आहे. सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी सात सहा सात वाजेपर्यंत असतो आणि हा क्रिकेटचे सामने आता आजचा पाचवा दिवस आहे. दोन तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत हे क्रिकेटचे सामने चालू राहणार आहे. तरी सर्व क्रिकेट रसिकांना विनंती आहे की आपण सर्वांनी इथे येऊन हे क्रिकेट प्लेयरचे प्रोत्साहन वाढवावे आणि आपण आपला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी यावे. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.